माणूस जीवा भावाचा, माणूस जीवा भावाचा.
महाराष्ट्राच्या जनतेने जीवाभावाचा माणूस म्हणून मला जी साथ दिली त्याबद्दल मी सर्वांचा अत्यंत मनापासून आभारी आहे. महिलांची मनोधैर्य योजना आम्ही जी आणलेली आहे त्यामध्ये अलीकडं आपण बघतो समाजामध्ये काही दुष्ट प्रवृत्ती आहेत, वाईट प्रवृत्ती आहेत, अतिशय चुकीचा विचार करणाऱ्या प्रवृत्ती आहेत आणि मग कुठं कुठं सामुदायिक अत्याचार होतात महिलांच्यावर, सामुदायिकरित्या काही आणखीन वेडेवाकडे प्रकार काही जण करतात. त्यावेळेस त्या महिलेचं मनोधैर्य खचतं, त्यावेळेस त्या महिलेच्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन बदलतो. कधीकधी एखाद्या महिला दिसायला मुलगी किंवा महिला सुंदर असेल तर तिथं काही दुष्ट प्रवृत्ती ज्यांना काही वेगळा विचार मनामध्ये असतो ते ॲसिडसारख्या गोष्टी देखील त्या टाक चेहऱ्यावर टाकण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यातनं कारण नसताना एखाद्या महिलेचं आयुष्य उद्ध्वस्त होतं, मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. त्यांना समाजामध्ये राहण्याचा, जगण्याचा आणि समाजाच्या पुढं वागण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्याकरता आम्ही महिलांच्याकरता मनोधैर्य योजना आणली की अशा प्रकारच्या ज्या भगिनी असतील किंवा ज्या मुली असतील त्यांना पुन्हा समाजामध्ये उभं करण्याच्याकरता आर्थिक पाठबळ दिलं पाहिजे आणि तो सगळा रक्कम हे राज्य सरकार त्या ठिकाणी देतं आणि त्याच्यातून त्या महिलेला आपण एकटं नाही आहे, आपल्या मागं सरकार आहे, आपल्या मागं समाज आहे आणि आपल्याला पुन्हा पूर्णपणे उभं राहण्याचा नैतिक अधिकार आहे. हा आत्मविश्वास तिच्या मनामध्ये वाढला पाहिजे, तिचं मनोधैर्य निश्चितपणे मजबूत त्या ठिकाणी करता आलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातनं ह्या दोन योजना आम्ही समाजाच्या करता आणलेल्या आहेत.
माणूस जीवा भावाचा.